जगात दोनच खरे ज्योतिष आहेत इकडे तिकडं हात फिरत बसू नका इकडे तिकडे हात दाखवत फेस रिडिंग करा हँड रिडिंग करा उलटा करा पलटा करा खडे घाला काय घेऊन नाहीये जगात दोनच खरे ज्योतिष आहेत मनातलं जाणणारी आई आणि भविष्य ओळखणारा बाप फार मॅटर करते या गोष्टी आई वडिलाची सेवा केली पाहिजे की नाही केली पाहिजे केली पाहिजे किती जणांचे आई वडील नाही आहेत आई नाहीये किंवा वडील कि कि नाहीये किती जणांची आई नाहीये किती जणांचे वडील नाही आहेत किती जणांचे आई आणि वडील दोन्ही पण नाही आहेत हात वर करा आई आणि वडील दोन्ही पण नाहीयेत ओके okay. किती जणांचे आई वडील आहेत ज्यांचे आई वडील नाही आहेत ना लय तडफडतात यार बघितलं ना तुम्ही बोलतानी आणि ज्यांचे आई वडील आहेत ना त्यांना त्याची व्हॅल्यू नाही आहे आपण लहान होतो ते काम करत होते आपण मोठे झालो तरी ते काम करत आहे आपण कॉलेजला गेलो तरी ते काम करत आहेत आपण जॉबला लागलो पहिला पगार आला तरी ते काम करत आहेत आपले लग्न झाले तरी ते काम करत आहेत आपल्याला बाळ झाले तरी ते काम करत आहेत आज फार उतारवायात आहेत त्यांचं कंबर दुखते त्यांचे गुडघे दुखतात दात पडायला लागले चष्मा लागलाय तरी पण ते काम करत आहेत स्वप्न सोडा ज्यांनी जन्म दिलाय ते तरी दिसले पाहिजेत केलं पाहिजे मित्रांनो आणि ह्या शरीरातून मुक्त होण्यासाठी जन्म मृत्यूचं चक्र काढण्यासाठी जो मनुष्य जीवन ज्या आईवडिलांनी दिला आहे ना ते देवापेक्षा गुरुपेक्षा पण श्रेष्ठ आहेत मित्रांनो मेल्यानंतर ना त्यांच्या जा सरणावर जाऊन वेढा घालत मोठ्याने ओरडू नका जिवंतपणी त्यांना सांगा कारण की लहानपणी त्यांनी बोटाला धरले त्यांनी मिठी मारली तुमच्या पप्प्या घेतल्या तुमची शी साफ केली नवीन कपडे आणले फाटके कपडे घातले रक्ताचं पाणी केलं वरलाची चप्पल फाटकी होती पण आपल्याला शाळेत बूट नवीन आणलेत नवीन पुस्तकं आणलेत वरलाच्या अंगातून घामाचा वास येत होता पण आपल्याला शाळेत जाण्यासाठी नवे कोरे कपडे बापांनी दिले दिले का नाही दिले बाप्पाला शक्य नव्हतं बाप्पाकड नव्हती कॅपॅसिटी तरी पण बाप्पाने पुस्तकं दिले कपडे दिले चांगलं शिक्षण केलं आणि आज समाजात इन करून आपण फिरतोय आणि आपले आईबाप नको बाळा मला माझ्याकडे हायच शर्ट जेव्हा कधी कधी कपडे धुतल्यावर बघितलं जातं ना माझ्या जा वडिला बघायचो की त्यांच्या अंडर पॅन्ट फाटले होते त्याला धाग्याने शिवलेला असायचं पण माझी अंडर कॅन्ट कधीच नाही फाटली बनेल फाटकं असायचं त्याला होल पडले असायचे मला नवीन पॅरेगॉन चप्पल थोडीशी खराब झाली तर मित्राचे बघून मी म्हणायचो पप्पा दुसरी पाहिजे तात्या दुसरी पाहिजे आणि मी बघितलं की माझे वडील तार लावलेली चप्पल घालायची बापाचं प्रेम लय मोठं असत तर रडून नाही दाखवत आईच दाखवू शकते पटापटा पप्पे घेऊन बोलू शकते ये बाळा ये बाळा छोट्या मोठ्या गोष्टीत आईच्या आठवण येतात पण मोठ्या गोष्टीमध्ये बापाची आठवण येते ऑर नो आज काही वाटला चाय बाबा रे वृद्ध आश्रमात ते डोळे नाही येत ऐकायला येत नाहीये जॉईन पेन नाही आणि त्यांच्या आयुष्यात सगळ्यात जास्त आठवण त्यांना त्या लेकराची येते आणि ते लेकर, लेकर भेटायला येत नाहीये त्यांना त्यांना रात्र रात्र झोप येत नाही त्यांची इच्छा आहे की मुलांच्या मुलासोबत थोडस खेळावं हो। पण पत्नी जाऊन देत नाहीये त्यांना नाही जाऊन द्यायचं त्यांसोबत वृद्धाश्रम खचा भरू राहिले गाव सोडून घर सोडून पत्नी पोराचा संसार सुरू केलाय पण ज्यांनी हे बीज दिलं ज्यांनी आपल्याला जन्म दिला आज ते एकटेच झगडत आहेत रे लहानपणी ते आपले आईबाप होते आता वेळ हे आपण म्हातारपणे त्यांचे आईबाप होण्याची त्यांच्या बोटाला पकडण्याची त्यांच्या दाखवे हाताला धरण्याची त्यांना मिठीत धरून उभा करण्याची त्यांची शी आगेवर होणार आहे त्यांची सूज आगेवर होणार आहे त्यांचा डोळ्याला त्रास होतोय त्यांच्या दातात अन्न अटकतय ते, ते कडक भाकर करू शकत हे संघर्ष आहे बापात आणि तुम्ही त्यांना किती वाईट बोललात किती वाईट शब्द वापरले ब्लेम केले चिडले पण ती माया बाप झाल्यानंतरच कळती आपले पोरं बरोबर ना मग आपण ज्यांचे पोर आहेत त्यांचं काळीच कधी समजून घेतलंय का मित्रांनो घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे एक्सप्रेस करा त्यांनी किती वेळा म्हणले बाळ वाव गुड किती जबरदस्त किती पप्प्या घेतल्यात किती खांद्यावर घेतलं अरे पडलं ना तर आईच्या आणि वडिलाच्या काळाला धस व्हायचं की माझ्या बाळाला काय लागलं लगेच मलम लावायचे लावायची लावायचे की नाही लावायचे आता मोठे झालो आपण ना कुठंतरी दुरावा आला असेल किंवा प्रेम व्यक्त केलं नसेल तर बेटा मिठ्या मारा कचकसून मिठ्या मारा पाया पडा राडा आसरुने डोळे भुजाव त्यांचे आणि सांगा दादा किती इम्पॉर्टंट आहे तुम्ही माझ्यासाठी अक्का बाई मम्मी किती इम्पॉर्टंट आहे थे, सांगा त्यांना त्यांनी तुमच्यासाठी काय काय केलंय ते चांगलं ना त्याच्यातलं फक्त एक टक्के सांगा रे ढासा ढासा लडायला लागतील ते बाप ढासा ढासा लडायला लागतील त्यांनी काय नाही दिलं ते काय नाही देऊ शकले त्यांचं काय चुकलं हे लई सांगितलं यार पण त्यांनी काय काय दिलं त्यांनी काय काय केलं त्यांची क्षमता नसतानी रक्ताचं पाणी करून आपल्याला सगळं काही दिलं ना चला ते सांगण्याची वेळ आली आज काय वाटतं तुम्हाला त्यांच्या आशीर्वादाची गरज आहे आपल्याला नो आपल्या करमामुळं आपल्या प्रार्थमुळं आपल्या आयुष्यात ते आपल्याला भेटलेत आणि त्यांना पण जायचंय शरीर सोडून पुन्हा कधीच गाठीबेटी होणार होणार आहेत मित्रांनो हा द्वेष सोडवा हे भांडणं सोडा हे भूतकाळातल्या घटना सगळं सोडा आणि त्यांना मिठा मारायच्यात आपल्याला हा का तयारी किती लोक तयारी आहेत आई बाप्पाला जाऊन भेटणार बोलणार मिठा मारणार कडूकडून आणि सांगणार सगळ्या काही गोष्टी